आज मंगळवार ठरला अपघातवार. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात काल तेलाने भरलेल्या टँकर क्रमांक GJ 12 BT 4171चा अपघात झाला. अपघात झालेल्या अवस्थेत टँकर रस्त्यावर आल्याने त्याला वाचवण्यासाठी मालट्रक क्रमांक GJ 14 AT 0623 आणि समोरून येणारा मालट्रक क्रमांक GJ 19 X 8356 हे समोरासमोर धडकले. या मालट्रकाचा कॅबिनचा चक्काचूर झाला असून मालट्रक कॅबिनमध्ये अडकून दोन चालक ठार तर सहचालक गंभीर जखमी झाले. यांना बाहेर काढण्यासाठी क्रेन तसेच कटर मशीनने कॅबिन कापून बाहेर काढण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करत आहेत. तसेच सुरतहून अमळनेरकडे जाणारी गुजरात महामंडळाची ST bus क्रमांक GJ 18 ZT 0516 ही भरधाव वेगात येत असताना चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने अपघातग्रस्त वाहनावर जोरात धडकली. बसमधील 17 प्रवासी जखमी झाले. त्यांना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. तसेच काही वेळे त्या अपघात झालेल्या ठिकाणापासून 10 फूट अंतरावर कोंडाईबारी घाटावरून भरधाव वेगात येणारा कंटेनर क्रमांक NL 01 AE 0667 हा पुढे चालत असलेल्या ट्राला क्रमांक GJ 12 BZ 7928ला जोरात धडक दिल्याने कंटेनरमध्ये भरलेले पचुरण रस्त्यावर फेकले गेले. तसेच दोन्ही वाहनांचा चक्काचूर झालाय. महामार्ग दोन्ही बाजूने वाहतुकीची कोंडी झाली. वाहनांच्या रांगाच रांगा. जखमी झालेल्यांना सर्वांना रुग्णालयात 108 रुग्णवाहिकेने आणण्यात.
हं?
अपघात कसा झाला म्हटलं?
काय नाही, सीधे जात होते ते ऍक्सिडेंटची बघत होते, डिझेल डिझेल झालेलं आहे म्हणे. अचानकच ती गाडी ट्रक मध्ये आली, ठोकावून गेली.
असं ते रस्त्यावर सर्व ऑइल झालेले आहे, त्यामुळे ते ट्रक फिरले असेल.
हा, काय माहिती, ती ट्रक फिरली आणि ठोकावून गेली बस.
असं.
आप लोग किधर से आ रहे थे?
हम लोग सूरत से धुलिया जा रहे थे.
अच्छा, कहाँ जा रहे थे? धुलिया?
धुलिया, हाँ, धुलिया. तो हमारे आगे एक ट्रक था, उधर से एक अनाज का ट्रक आया ना, वो ट्रक को ठोक दिया उसने और हमारी बस उसके पीछे थी, तो वो ट्रक वाले ने हमारे को धक्का मारा.
तो बस के अंदर कितने प्रवासी थे?
वो था 15 भी 15, ज़्यादा नहीं थे, खाली थी गाड़ी.
ऐसा? अच्छा, रॉन्ग साइड से आकर ठोका क्या उसने?
हाँ, उसने रॉन्ग साइड से आके ठोका.
ठीक.
Wrong side.